पुढच्या स्पर्धक आहेत स्नेहा कुलकर्णी. संहितेचं शीर्षक आहे धतुरीचं फूल. स्नेहा कुलकर्णी.
मास्तरला मारलं, अहो पाटील, मास्तर मेलो. अग बया शंकर्या, काय हे इपरीत घडलं र, ते बी शिवरात्रीच्या दिवशी. आज महादेवाचा अभिषेक हाय नव. अगाय ही धतुरी कुठे दिसत नाही, कुठे गेली म्हणाच? अरे मी काय म्हणते आणि याच काय वेगळंच. अरे कुठं निघालास? पूजा हाय. अगाय आलो मी, धतुरा घेऊनच येतो, तू हो मोर. ह्या बया महादेवा, वाचीव रे या अवदशेपासून माझ्या शंकर्याला. धतुरे, धतुरे कुठं गेली म्हणाच? धतुरे इथं हाय वय तू. अगं समधीकडे शोधून आलो ना ग तुला. अगं महादेवाचा अभिषेक हाय, चल संग संग पाया पडायला चल. धतुरे रागीत काय झालं? ह्या मास्तरला मारलं. काय मास्तरला मारलं? काय काय बाळायला लागलीयस? वाय, आज म्या मास्तरला मारलं, त्याच्या आधी म्हसोबाच्या गल्लीतल्या आन्याला शेतात जाळून मारलं, त्याच्या आधी पाटलाच्या पोराला दिली रेल्वे खाली ढकलून. <laughs> धतुरे काय याडबीड लागलं की काय? अन कशा पायी? कशा पायी? त्यांच्या पापापायी. त्या आन्यानं हुंड्यापायी सौताच्या बायकोला जाळली अन पाटलाच्या पोरीनं औशीच्या पोटात बीज टाकून तिला टाकून दिली. समधी पापी हाय, समधी पापी हाय. अगं पर तू का पडली यांच्या भानगडीमंदी? आणि तू काय ठेका घेतला का का समध्यासनी शिक्षा द्याचा? वय वय घेतलाय ठेका. माझ्यावर आभाळ कोसळलं तेव्हा कोणी बी नव्हतं र. अगं मी हाय नव, अन तुझ्यावर काय आभाळ कोसळलं ग? ऐकायचंय ऐकायचंय तुला, हाय तेवढी ताकद ऐकून घ्यायची. अगं सांगून तर बघ आधी.
ऐक मग, आपण लहान होतो, मी तुझ्या घरी खेळाया यायची. त्या शिवरात्रीच्या रात्री मी आले होते. तुझी आय महादेवा मोहर बसलेली होती जप जापत रातभर, आणि तू मधल्या खोलीमध्ये नानीच्या मांडीवर झोपी गेला. मग मी बी तुझ्या आईच्या खोलीमध्ये झोपी गेले. मंदीच मला जाग आली. तुझा बा मला कुठं बी हात लावत होता. मी तुझ्या आईकडे जाय निघाले तर म्हणाला, अग कुठे चालली, काय खातो की काय तुला, ये झोप. आणि तिने मला खचकन खेचून घेतली. मला नग नग वाटत होत. काकीला वरडावं तर काकीची पूजा भंग झाली असती, तुला ओरडावं तर हिंमतच झाली नाही. तशीच मेल्यागत पडून राहिली. दुसऱ्या दिवशी घरी गेली, रडून रडून आईला समद सांगितलं. एरवी एवढी वच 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 करणारी माझी आय ती बी गप्प राहिली र. म्हणाली, कुणाकडं काय बी बोलू नकोस, पोरीची जात आहे तुझी. अगं लोक काय म्हणतील, लगीन कोण करल तुझ्या संग, लगीन. त्या येळी आईचं ऐकलं, गप्प बसले कायमची. पर हा प्रसंग काय डोक्यातून जाईना. अंगावरून साप गेल्यागत वाटायचं, अंगावर घाण पडल्यागत वाटायचं. किती धू किती नाय, किती धू किती नाय. धतुरे नाय नाय ग माझा बा, नाय माझा बा. वय तुझा बा, तुझा बा जवा जवा माझ्या समोर यायचा तवा तवा हा घाव सलायचा. आठवते ना व, माझा बा वैद्य होता. म्हणायचा, वल्ल्या जखमेवर जीवाणूंनी हमला केला की तिचं ईश होतंय आणि ते ईश अंगभर पसरतय. माझं बी असंच झालं आणि ते ईश पर डोक्यापत्र गेलं. <laughs> धतुरे, तू तू काय बोलते मला काय बी कळत नाही. <laughs> म्या तुझ्या बाला वाडी गुलाबीनं बोलवलं आणि काढा दिला प्याया. काढा कसचा काढा? धोत्र्याच्या फळाचा काढा. माझ्या बानी शिकवलं होतं, धोत्र्याचं फळ लई इशारी असतंय, त्यानं माणूस मरत नाही पर पार भरमिष्ट होतोय. तू तुझ्या बाचं बी असंच झालं, येड्यागत वागा लागला आणि घेतली त्यानं फाशी. <laughs> धतुरे शंकर्या, शंकर्या, मी तुझी दोषी हाय रे शंकर्या, मी तुझी दोषी हाय म्हणून तुला सांगत होते, दूर राहा, दूर राहा. वाटाचं समजा तुला सांगून टाकावं, पर कशी सांगणार होते अन कोणत्या तोंडानं सांगणार होते रे. पर तुझ्या फिल्मात काय जादू आहे काय माहित. हळूहळू मला उपरती आली, वाटलं पोलिसामध्ये जावं, समदा गुन्हा कबूल करून टाकावा. काय करतील, माजलेल्या वळूगत घेऊन जातील मला बी, देतील जनीम ठेप. वाटलं होतं पाप नग, आता पापाचं प्रायश्चित करायचं. पर ह्यो मास्तुरड्या यानं भाग पाडलं मला अजून एक पाप कराया. मास्तर, मास्तरनी काय केलं? अरे मास्तरनी आपल्या चिंगीवर हात टाकला र. चिंगी, माझी भन चिंगी. मास्तर जळतय नव रगीत, होतोय नव आत्मा घायाळ. म्हणून मी हे काम केलं, म्हणून तुझी धतुरी इशारी झाली. परत परत नग नग शंकर्या, हे जगणं नगर मला, असलं जगणं नग मला. तू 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 काय बी कर, तू तू मला या डोंगरावरून ढकलून दे र, नाही तर पोलिसात दे, काय बी कर, पर मला मुक्ती द, मला मुक्ती द रे, मला मुक्ती द.